नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य दादा तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते, आरोग्यदूत, भाजपाचे जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मानद संचालक, Prakash hospital and research centre Islampur, Ravindra Vasant Patil, Shivaji नागरी पतसंस्था अध्यक्ष सुभाष पाटील तात्या, माजी उपसरपंच लालासो पाटील, भाजप माजी उपाध्यक्ष अश्विन पाटील, उद्योजक वैभव पाटील, प्रशांत पाटील, सतीश पाटील, सुनील यादव, विश्वास जाधव दादा, बाळासो धनवडे, संजय तोडकर, संपत धनवडे, अभिजित पाटील, महादेव मोहिते, प्रणव पाटील.
नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर News. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
कुरळप पीएसी कडून भाविकांना औषध मोफत. ढगेवाडी ते पंढरपूर दिंडी सोहळ्याचे भाविकांची तपासणी व औषध किट. जिल्हा परिषद सांगली आरोग्य विभाग व कुरळप प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने ढगेवाडी ते पंढरपूर जाणाऱ्या दिंडी सोहळ्यातील चाळीस ते पन्नास महिलांसह भाविक भक्तांची आरोग्य तपासणी करून त्यांना प्राथमिक आरोग्य किट मोफत देण्यात आले. ढगेवाडी येथील श्री पालकेश्वर सांप्रदायिक मंडळाची प्रतिवर्षी आषाढी वारी निमित्त दिंडी सोहळा जात असतो. याही वर्षी आषाढी एकादशीच्या अगोदर आठ दिवस दिंडीचे ढगेवाडी येथील दिंडीचे प्रस्थान होत असताना कुरळप प्राथमिक आरोग्य केंद्राचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर अभिषेक शिरोळे, डॉक्टर विवेकानंद डोईजण यांनी दवाखान्यातील डॉक्टर यांच्यासह कर्मचारी यांनी ढगेवाडी येथे जाऊन या दिंडीच्या प्रस्थानाप्रसंगी श्रीफळ वाढवून जाणाऱ्या भाविकांना, भक्तांना शुभेच्छा दिल्या. दिंडी निघण्यापूर्वी ढगेवाडीतील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश सादळे यांनी कुरळप प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधून दिंडीसाठी जाणाऱ्या भाविक भक्तांच्या प्राथमिक आरोग्याकरिता प्रथमोपचार म्हणून थंड, ताप, सर्दी, खोकला या औषधांची मागणी केली होती. याप्रमाणे मेडिकल ऑफिसर स्वतः डॉक्टर अभिषेक शिरोळे, डॉक्टर विवेकानंद डोईजड, आरोग्य सहाय्यक मधुकर पवार यांनी ढगेवाडी येथे येऊन दिंडीचे अध्यक्ष भानुदास माने आबा व ज्येष्ठ पत्रकार प्रकाश सादळे आणि ग्रामस्थांच्याकडे प्राथमिक आरोग्य उपचार किट भेट दिले. यावेळी नंदकुमार सकते फौजी, महेश कुंभार, आकाराम महाडिक, नागनाथ खोत, आनंदराव नरसिंगे, रामचंद्र खोत, धोंडीराम खोत, प्रवीण सावंत, विनायक खोत, नामो सकते, भाऊसाहेब मोरे, पांडुरंग सादळे त्यांच्यासह भाविक भक्त, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ढगेवाडी येथून वाळवा तालुका तसेच पलूस तालुक्यातून दिंडी पंढरपूरकडे रवाना होईपर्यंत अँब्युलन्स व दोन आरोग्यसेवक, आरोग्य सहाय्यक भाविक भक्तांच्या आरोग्याची काळजी घेत दिंडी सोबत होते. या दिंडी सोहळ्यामध्ये पंचेचाळीस ते पन्नास भाविक भक्त, महिला सहभागी आहेत.